सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण देवी पॉईंट या ठिकाणी उभे आहोत आणि अ, देवी पॉईंटचं हे तुम्ही दृश्य पाहू शकता, किती सुंदर असं दृश्य आहे.
हा,
आणि अ, देवी पॉईंटच्या या सुंदर वातावरणामध्ये म्हणजे जो परिसर आहे या परिसरामध्ये आमच्यासोबत आहेत आपल्या जिल्हा परिषद अ, शिक्षण विभागामध्ये अ, जवळजवळ तीस चाळीस वर्ष सर्व्हिस दिलेले आणि आज त्यांचं वय ऐंशी वर्ष आहे असे शिक्षक, म्हणजे अशा उत्कृष्ट शिक्षकांच्या अ, सेवेत त्यांनी भरपूर अ, सेवा दिलेली आहे. तर ते आज आपल्याला एक अ, आपल्या जे व्ह्युअर्स आहे त्या व्ह्युअर्सला एक बोधकथा सांगणार आहेत. सर, अ, करा सुरुवात.
एकदा काय झालं की एक श्रीमंत माणूस होता.
हो सर.
तर त्यांचा जो मुलगा होता, त्याला एकुलता एकच मुलगा होता. हा, तर तो मुलगा वडिलांना पैसे मागायला लागला.
हो.
तो रोजचे पाचशे रुपये नेत होता.
हो.
वडील देत होते त्याला.
हं.
एक दिवस काय झालं की त्या लेबरचा वडील
हं.
पेमेंट करत असताना मुलगा आला आणि वडिलांना म्हणाला, मला पैसे पाहिजे.
हो. हो.
त्याने म्हटलं, थोडा थांबा, मी जरा लेबरचे पैसे देऊन राहिलो, कामात आहो, थोड्या वेळाने देतो.
हो.
मुलगा रागावला आणि म्हणाला की नाही, पैसा मला आत्ताच पाहिजे.
हो. हो.
तर वडिलांनी म्हटलं की जाय तू कमवून आण.
हो. हो.
मुलगा रागाच्या भरात निघून गेला आणि मार्केटमध्ये गेला, दिवसभर बसला, त्याला काही काम मिळालं नाही.
हो. हो.
संध्याकाळच्या वेळेस एका गृहस्थानं म्हटलं, आपल्या बॅगा इथून डेपोला न्यायच्या आहे,
हो.
तर हे आपल्या बॅगा घेऊन चल. किती पैसे द्या? तर म्हणे चार आणे.
हो.
फक्त चारच आणे? म्हणे हो. मग त्यांना त्या बॅगा नेऊन डेपोत ठेवल्या आणि त्याने त्याला चार आणे दिले. ते पैसे घेऊन घरी आला.
हो.
मुलगा आल्यावर वडिलांनी विचारलं, का रे बा, आणले कमवून? मुलगा म्हणतो हो.
हो.
किती पैसे आणले? म्हणे चार आणे.
हो.
फक्त चारच आणे?
हो.
तर म्हणे हो.
हो.
मग म्हणे ते विहिरीत टाकून दे.
हो.
नाही म्हणे, मी विहिरीत टाकत नाही.
हो.
अरे माझे दररोज तू पाचशे रुपये विहिरीत टाकत होता आणि आज तू चार आणे कमवून आणले, ते का बरं टाकत नाही?
हो. हो. हो.
वडिलांनी पोरांनी म्हटलं की मी दिवसभर बसलो, मला कोणी काम दिलं नाही, मुश्किल ना हे चार आणे मला मिळाले, तर मी ते पैसे टाकू शकत नाही.
हो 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 हो
वडील म्हणाले, अरे बाबा, तू रोजचे माझे पाचशे रुपये
हं, हं,
फेकत होता, नेऊन कुठेही खर्च करून टाकत होता, दुरुपयोग करत होता पैशाचा, आणि आज तुला चार आणे आणले तर तू म्हणतो की नाही, मी विहिरीत टाकत नाही.
हो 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 हो
मग मुलगा म्हणाला की आज मला कळलं की पैसा हा किती परिश्रमाने कमावा लागतो.
हो हो
तो मला ते कळल्यामुळे मी हा पैसा
हं,
वाया घालत नाही आणि आजपासून मी तुम्हाला कधीही पैसे मागणार नाही.
हो हो
मला कळून चुकलं की मी दिवसभर बस उपाशी बसल्यानंतरही मला कोणी काम दिलं नाही आणि दिलं शेवटी तर फक्त चार आणे.
हं, हो हं, हो
मग मला यावरून असं कळलं की पैसा हा फार मूल्यवान आहे आणि पैसा हा खूप कष्टानं कमवावा लागतो.
हं, हो हो
तो पैसा हा आपण जपून खर्च केला पाहिजे आणि त्या पैशाचं महत्त्व मला कळालं.
हं, हो
म्हणून मी आजपासून तुम्हाला कधी पैसे मागणार नाही आणि मी माझ्या पायावर उभं राहून
हं,
काम करून माझा उदरनिर्वाह करीन.
हं.
या गोष्टीवरून मला एवढं सांगण्यात येतं.